आज महत्वाची बातमी ही होती, सकाळी सकाळी मुंबईकरांची झोप जेव्हा पूर्ण झाली आणि मुंबईकर कामावर निघण्यासाठी तयार झाला तेव्हा मात्र त्यांना कळलं की मुंबईमध्ये प्रचंड पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळे रेल्वे सेवा जी आहे ती विस्कळीत झालेली आहे. त्याचबरोबर वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर होते. जेव्हा मुंबईकर बदलापूर, अंबरनाथ असेल किंवा कल्याण, डोंबिवली या भागातून कामावर जायला निघाला किंवा ठाण्यातला जो मुंबईकर असेल तो सीएसटीच्या दिशेने किंवा चर्चगेटच्या दिशेने जायला निघाला तेव्हा मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याच्या घटना घडत होत्या आणि सकाळी 6 वाजल्यापासूनच संपूर्ण लोकल सेवा जी आहे ती ठप्प झाली होती. ठाणे ते कर्जत लोकल सेवा जी आहे ती बंद झाली होती आणि ठाण्याच्या पुढे सीएसटी आणि पर्यंत आणि तिकडे बोरिवली किंवा <clears throat> बोरिवलीच्या पुढे चर्चगेट पर्यंत लोकल सेवा अत्यंत मंद गतीने किंवा बंद झाल्यासारखी होती आणि अनेक रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलं होतं. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं हे पाणी साचण्याचं प्रमाण जे आहे ते प्लॅटफॉर्मच्या उंचीपर्यंत आलं होतं. आता हे का झालं तर रात्री 12 नंतर जो पाऊस पडला त्या पावसाचं प्रमाण होतं 300 मिलीमीटर पाऊस जो आहे तो पडला होता आणि त्याच्यामुळे मुंबईची तुंबई झाली अशा प्रकारचा दावा जो आहे तो प्रशासनाने केला. खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा हा दावा केलेला आहे की जास्त पाऊस झाल्यामुळे 276 ते 290च्या दरम्यान मिलीमीटरच्या दरम्यान हा पाऊस झाल्यामुळे मुंबईची लोकल सेवा असेल किंवा इतर जे वाहतूक सेवा असेल ती बंद पडली आहे. आता खरं तर पहिलाच पाऊस आहे आणि पहिल्या पावसाची तयारी किंवा पहिला पाऊस पडल्यानंतर ज्या प्रकारे प्रशासन सजग असायला पाहिजे किंवा पाऊस तुंबणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे किंवा पाऊस तुंबणार नाही याचं आश्वासन ज्यांनी दिलं होतं त्यांच्याकडून ते पूर्ण झालं का, या विषयावर, या महत्वाच्या विषयावर मी चर्चा करतो. पण सकाळच्या वेळेस मुंबईची काय परिस्थिती होती, मुंबईमध्ये कसं पाणी तुंबलं होतं हे आपण व्हिज्युअलद्वारे किंवा व्हिडिओद्वारे पाहूया. आता नंतर माझ्यासोबत या चर्चेमध्ये अनिल गलगली, सामाजिक कार्यकर्ते, ऍक्टिव्हिस्ट आणि त्याचबरोबर राजू वाघमारे, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे प्रवक्ते या चर्चेत सहभागी होते. पण पाहूया कशा प्रकारे पाऊस तुंबला होता.
तर इथे आपण बघू शकता की हॉटेलच्या आतमध्ये पाणी गेलेलं होतं. तर थोडं आपण जाणून घेणार आहोत, का तक पानी था रात को?
होता अंदर, फिर फ्रिज के जो ऊपर रखा था उठा के, घुटने तक था. हाँ, अंदर अंदर होटल के अंदर.
तर नक्कीच आपण बघू शकता की आतमध्येही हॉटेलच्या आतमध्ये पाणी आलेलं होतं आणि जे आपण बघू शकता हे फर्निचर सर्व वरती ठेवण्यात आलेला होता. तर अशामध्ये मुसळधार पावसामुळे एकंदरीत पाणी हॉटेलच्या आतमध्ये, घरांमध्ये पाणी बघायला भेटलं. पण आता निचरा झालेला आहे पाण्याचा आणि आपण बघू शकता की हॉटेलचे जे सामान आहे ते कुठेतरी आता वरती ठेवण्यात आलेले आहे, वेगळीकडे ठेवण्यात आलेले आहे.
नक्कीच तर आपण बघू शकता, रात्री मुसळधार पावसामुळे हा LTDच्या बाजूला असणारा नाला पूर्ण ओव्हरफ्लो झालेला आहे आणि त्याचंच पाणी कुठेतरी ह्या स्लम झोपडपट्टी जे साबळेनगर म्हणून आहे तिकडे आपण बघताय की लोक या पाण्यातून वाट काढत निघतायत. एकंदरीत हा पाणी इथे भरलेलं आहे. रात्री गुडघ्याच्या वरती इथे पाणी होतं, पण आता पाण्याचा थोडासा निचरा झालेला आहे. तर आपण बघू शकता की अजूनही लोक या पाण्यातून वाट काढत आपल्या घरी निघालेले आहेत, आपल्या कामासाठी निघालेले आहेत. तर इथे आपण बघू शकता की हॉटेलच्या आतमध्ये पाणी गेलेलं होतं. तर थोडं आपण जाणून घेणार आहोत, का तक पाणी था रात को?
होता अंदर, फिर फ्रिज के जो ऊपर रखा था उठा के, घुटने तक था। हाँ, अंदर अंदर होटल के अंदर। हाँ।
तर नक्कीच आपण बघू शकता की आतमध्येही हॉटेलच्या आतमध्ये पाणी आलेलं होतं आणि जे आपण बघू शकता हे फर्निचर सर्व वरती ठेवण्यात आलेला होता. तर अशामध्ये मुसळधार पावसामुळे एकंदरीत पाणी हॉटेलच्या आतमध्ये घरात.
ही काही दृश्य मी दाखवली आमचे जे सहकारी आहे श्रीफळ यांच्याकडून आणि या अनेक पाणी कशा प्रकारे शिरलं होतं हेही पाहूया.
तर इथे आपण बघू शकता की हॉटेलच्या आतमध्ये पाणी गेलेलं होतं. तर थोडं आपण जाणून घेणार आहोत, का तक पाणी था रात को?
होता अंदर, फिर फ्रिज के जो ऊपर रखा था उठा के, घुटने तक था। हाँ, अंदर अंदर होटल के अंदर। हाँ।
तर नक्कीच आपण बघू शकता की आतमध्येही हॉटेलच्या आतमध्ये पाणी आलेलं होतं आणि जे आपण बघू शकता हे फर्निचर सर्व वरती ठेवण्यात आलेला होता. तर अशामध्ये मुसळधार पावसामुळे एकंदरीत पाणी हॉटेलच्या आतमध्ये घरांमध्ये पाणी बघायला भेटलं, पण आता निचरा झालेला आहे पाण्याचा आणि आपण बघू शकता की हॉटेलचे जे सामान आहे ते कुठेतरी आता वरती ठेवण्यात आलेले आहे, वेगळीकडे ठेवण्यात आलेले आहे. नक्कीच तर आपण बघू शकता, रात्री मुसळधार पावसामुळे हा LTDच्या बाजूला असणारा.
बिलकुल अनिल गलगली माझ्यासोबत आहेत आणि हा जो पाऊस पडला त्यामुळे वाहतूक सेवा ठप्प होती, लोकसेवा ठप्प होती, इतकंच नाही तर विधिमंडळाचं कामकाज ही बंद करण्यात आलं, स्थगित करण्यात आलं आणि उद्या मंगळवारी हे कामकाज सुरू होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वॉर रूम मध्ये गेले, जे कमिशनर आहेत भूषण गगराणी ते सुद्धा वॉर रूम मध्ये होते आणि 300 मिलीमीटर पर्यंत हा पाऊस पडला म्हणून अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली असं त्यांचं म्हणणं आहे. अनिल, माझा आवाज पोहोचतो तुम्हाला?
हो, पोचतोय पोचतोय.
आणि नेमकं काय कारण आहे, आपण अनेक वर्ष पाहतो की मुंबई जी आहे ती तुंबलेली असते आणि त्याच्यावर परमनंट सोल्युशन काय मिळत नाही. आज जो पाऊस पडला, प्रशासनाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं आहे की 300 मिलीमीटर पर्यंत पाऊस पडला आणि त्याच्यामुळे ही मुंबईची तुंबई झाली. नेमकं काय कारण आहे?
खरं पाहिलं तर आपण पाहिलं तर काल रात्रीपासून जो पाऊस पडला तो सरासरी 260 ते 270च्या आसपास होता. हा पाऊस यापूर्वी सुद्धा पडला होता, तर 2017 असून दे, 18 असून दे, पण ज्या पद्धतीने नाले सफाई होणं आवश्यक होतं त्याच्यामध्ये मोठे नाले, छोटे नाले आणि जे अंतर्गत ज्या मोऱ्या असतात, जसं आता आपण पाहिलं की रेल्वेकडे जे वेगवेगळे कल्वर्ट्स आहेत त्या कल्वर्टची सुद्धा सफाई यावेळी व्यवस्थित करण्यात आली नव्हती. मी स्वतः 26 जूनला जेव्हा त्या कुर्ला कल्वर्टच्या कारशेडपासून जात होतो, मी स्वतः व्हिडिओ काढून ट्विट केला, त्यासुद्धा महानगरपालिका आणि रेल्वेने जबाबदारी झटकत ती साफसफाई केली नाही. म्हणजे एकंदरीत ज्या तक्रारी वारंवार मुंबईकर करत होत्या, विरोधी पक्ष करत होते, सामान्य नागरिक करत होते, त्याकडे पालिकेने आणि रेल्वेने सुद्धा दुर्लक्ष केलं. ज्या पद्धतीने नाल्याची सफाई होणं आवश्यक आहे, म्हणजे अगर पाहिलं तर प्रत्येक वर्षी 31 मे ही डेडलाईन असायची, या वर्षी या नवीन सरकारने डेडलाईन सुद्धा वाढवली, परंतु ज्या पद्धतीमध्ये आपण पैसे खर्च करतो 240 कोटी रुपये, त्या अनुषंगाने जी सफाई होणं आवश्यक होतं ती सफाई झाली नाही. दुसरी बाब आहे की मुंबईमध्ये जी वेगवेगळी कामं सुरू आहेत, मेट्रो असून देत किंवा वेगवेगळी जी प्रोजेक्ट केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू आहेत, त्यांच्यात सुद्धा एक प्रकारचा अडथळा ह्या पाण्यासाठी होत होता. आणि मागील काही वर्षापासून म्हणजे पाहिलं तर मिठी नदी तर आहेच, आता माहुल खाडी, पुढे दहिसर नदी, म्हणजे तिथे जे जलसंचयाचे जे क्षेत्र होते त्या ठिकाणी सुद्धा मोठे मोठे विकास कामं झालेली आहेत. जसं आता बीकेसी मध्ये आता आपण बुलेट ट्रेन आणत आहोत, तर जे पाणी जेव्हा पावसाचं येतं त्याला कुठेतरी जागा पाहिजे, ती जागा नसल्यामुळे ते नाल्यामध्ये जातं, नाल्याची सफाई व्यवस्थित झाल्यामुळे ती लोकांच्या घरामध्ये शिरतं. आणि विशेष म्हणजे या पहिल्यांदाच मध्य रेल्वे ही पहिल्याच पावसाच्या सरीमध्ये बंद पडली. म्हणजे एकंदरीत साफसफाई 100% न झाल्यामुळे, त्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे आणि एकंदरीत प्रशासक जे बसलेले आहेत महानगरपालिका त्यांचे लक्ष नसल्यामुळे ही मुंबईची तुंबई झालेली आहे असं आपण म्हणू शकतो.
बिलकुल. आणि दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, म्हणजे मिठी नदीच्या संदर्भात तुम्ही एक माहिती मागितली होती आणि त्याला उत्तर देताना 260 किंवा 270 कोटी रुपये खर्च झाल्याचं तुम्ही म्हणता. 260 कोटी की 290 कोटी?
नाही, आता ही जी आपण नालेसफाईची गोष्ट करतोय ती 260 कोटी रुपये यावर्षी महापालिका खर्च करते. मिठी नदीवरती आतापर्यंत जवळपास 1650 कोटी रुपये खर्च करण्यात आलेले आहेत, परंतु मिठी नदीची अवस्था काय आहे ही सर्वांना माहितीच आहे.
हा हा
जेव्हा 26 जुलै 2005 रोजी मुंबईमध्ये जेव्हा मोठा पूर आला तेव्हा त्यासाठी मिठी नदीला तुम्ही जबाबदार ठरलं सरकारने, मीडियाने आणि आपण सर्वांनी.
हा
परंतु मिठी नदीची जी साफसफाई होणं अपेक्षित होतं ती साफसफाई झालेली नाही.
हम्म
1650 कोटी रुपये खर्च करून सुद्धा आज सुद्धा मिठी नदी पाहायला स्वतः मुख्यमंत्री जात आहेत, कारण सफाई झालेली नाही.
हम्म हम्म.
म्हणजे एकंदरीत मागील काही वर्षापासून नाले सफाई असून देत, मिठीची सफाई असून देत किंवा माहुलच्या ठिकाणी, कालच मला काही माहुलच्या तिथल्या लोकांनी ट्विट केलं होतं की भक्ती पार्क जिथे माहुल क्रीक आहे तिथे आता MMRDA ने सिमेंट कॉन्क्रिटिंग करणाऱ्या कंपनीला परवानगी दिलेली आहे. म्हणजे एकंदरीत ज्या ठिकाणी जलसंचय होत होता, ज्या ठिकाणी पाणी साठायचं त्या ठिकाणी आता वेगवेगळी बांधकामं झालेली आहेत. त्यामुळे कुठेतरी याची आता सरकारने सुद्धा दखल घेणं आवश्यक आहे.
त्याशिवाय जी मुंबईमधले जे वेगवेगळे नाले आहेत, छोटे गटर्स आहेत, त्याच्यामध्ये झालेलं अतिक्रमण, शेवटी जेव्हा पाऊस पडतो तेव्हा तो मोठ्या प्रमाणामध्ये.
अनिल, मी तुम्हाला थांबवतो. आणखी एक महत्वाचा प्रश्न, आता नाले सफाई 260 किंवा 290 कोटीची झाली असेल, हा झाला पावसाळ्यापूर्वीचा म्हणजे पावसाळ्यापूर्वीची कारवाई. पण मुंबईमध्ये जो कचरा जमा होतो, जे डम्पिंग ग्राउंड आहे, नाले साफसफाई आहे आणि या सगळ्या स्टोरेज जे आहे, सिवरेज जे आहे, मलनिस्सारण प्रकल्प असेल, या सगळ्यांचा जो खर्च आहे तो मला वाटतं 10-12 हजार कोटीच्या आसपास आहे. म्हणजे मुंबईतील कचऱ्यापासून ते मुंबईत तुंबू नये म्हणून केलेली नाली सफाई, हा जर मुद्दा पाहिला आपण तर या सगळ्या कामामध्ये म्हणजे मी अनेक वेळा कव्हरेज केलेली की रात्री ज्या डम्पिंग मध्ये गाड्या कचरा काढून येतात नाले सफाईच्या, त्या फक्त नावाला असतात, त्या रिपीट गाड्या परत दाखवल्या जातात. या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे? अनिल?
एक काम कर, एका दरम्यानची परिस्थिती होती. परिस्थिती जर आपण पाहिली तर ती दुपारी जी गर्दीची वेळ असते 12-1 पर्यंत जे प्रवासी आहेत ते प्रवासी जात असतात आपल्या. पण सगळ्यात महत्वाचं, आणि माझा आवाज पोहोचतो अनिल?
हो, येतोय, आता येतोय.
आणि दोन गोष्टी म्हणजे मध्यंतरी थोडासा डिस्टर्बन्स झाला, पण एक सर्वात महत्वाचं की शिवरेज म्हणजे मुंबईतील घनकचरा व्यवस्थापन हा विभाग जो आहे तो नाले सफाईशी निगडीत आहे आणि त्याचं टेलिव्हिजन सुद्धा केलं जातं. तर वर्षभर जी नाले सफाई जी आहे ती नाले सफाई असेल किंवा डम्पिंग ग्राउंडचा कचरा जो आहे तो उचलण्यापासून जी व्यवस्थापन आहे महापालिकेचं ते व्यवस्थापन नीटपणे चालतं का, हा माझा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, यामध्ये काही गडबडी आहे का?
तर निश्चितपणाने आज आपल्या मुंबईमध्ये जे घनकचरा व्यवस्थापन आहे ते फार चांगलं मानलं जातं, कारण दिवसेंदिवस ज्या पद्धतीने मुंबईमध्ये लोकसंख्या वाढत आहे तर दररोज कचरा उचलला जातो. परंतु जे नालेसफाई आणि घनकचरा हे दोन्ही वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत, कारण स्टॉर्म वॉटर ड्रेनेज हे संपूर्ण नाल्याची सफाईचं पाणी करतं आणि स्टॉर्म वॉटर मेंटेनन्स हे घनकचरा करतं. खरं म्हणजे महानगरपालिकेने दोन्ही डिपार्टमेंटला जर एकत्र केलं तर निश्चितपणाने जे प्रत्येक पावसाळ्यामध्ये जे नालेसफाईला घेऊन प्रश्नचिन्ह निर्माण होतो, नालेसफाई व्यवस्थित होत नाही, कारण शेवटी SWD सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे तेवढं SWM आहे. तर निश्चितपणाने हे दोन्ही डिपार्टमेंट एकाला इंजिनिअरिंगमुळे जोडलेलं आहे, दुसरं वॉर्ड लेवलला आहे. तर निश्चितपणाने महानगरपालिकेने भविष्यामध्ये यावरती काही अभ्यास करून या दोन्ही डिपार्टमेंटला एकत्र केलं तर जो नेहमीच जो घोळ होतो घनकचरा व्यवस्थापन आणि जे स्टॉर्म वॉटर ड्रेनेज हे दोन्ही डिपार्टमेंटची जी कार्यपद्धती वेगवेगळी आहे त्याला एकत्र करण्याची काळाची गरज आहे.
जो पाऊस पडला तो जर आपण पाहिला असेल तर तो पाऊस 6 तास पडला होता आणि 300 मिलीमीटर पाऊस पडला होता, अशा प्रकारचा दावा जो आहे तो करण्यात आला होता. मुंबई महानगरपालिकेने हा दावा केलेला आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा हा दावा केला की 256च्या पुढे पाऊस पडला आणि त्याच्यामुळे मुंबईची ही अवस्था झाली. पण संपूर्ण प्रशासन सज्ज आहे, सगळी तयारी झालेली आहे. जे आर्मीचं टीम आहे किंवा NDRF ची टीम आहे ती तैनात करण्यात आलेली आहे. मुंबई असेल, रायगड असेल, पालघर असेल या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. पण ही टीम ठेवल्यानंतर ठेवण्याआधीची जी परिस्थिती आहे ती मुंबई महानगरपालिका नीटपणे हाताळते की नाही यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होते. या चर्चेमध्ये मी राजू वाघमारे यांना निमंत्रित केलं होतं. राजू वाघमारे दुसऱ्या कार्यक्रमात व्यस्त असल्यामुळे ते येऊ शकले नाही. आणि दोन आणखी एक महत्वाचं, मुंबईचं स्पिरिट जे आहे, म्हणजे अनेक वेळा आपण असं म्हणतो की मुंबईमध्ये किती पाणी तुंबलं तरी दुसऱ्या दिवशी मुंबई सुरू होते, मुंबईमध्ये कुठलेही घातपात झाले तरी दुसऱ्या दिवशी मुंबई सुरू होते, मुंबईमध्ये कुठलीही दंगल झाली तर मुंबई दुसऱ्या दिवशी सुरू होते. तर हे स्पिरिटच जे आहे, हे या स्पिरिटमुळे महानगरपालिकेचं पहिलं कर्तव्य जे आहे की पारदर्शक कारभार झाला पाहिजे, लोकांचा जो पैसा आहे तो एक एक रुपया व्यवस्थितपणे खर्च झाला पाहिजे. याकडे दुर्लक्ष होत आहे की मुंबई तुंबते आणि आम्ही मग आपण पुन्हा दुसऱ्या दिवशी जोमाने कामाला लागतो. जो वचक महानगरपालिका असेल महानगरपालिकेवर ठेवायला पाहिजे किंवा MMRDAचं काम असेल किंवा मेट्रोचं काम असेल, तो वचक मुंबईकरांना नीटपणे ठेवता येत नाही म्हणून ही परिस्थिती असेल.
निश्चितपणे, कारण मुंबईकरांचा जो स्पिरिट आहे, कारण आज एवढा पाऊस होता तरी सुद्धा मुंबईकर त्या त्रासामधून एका स्पिरिटच्या माध्यमातून त्यांनी ते प्रवास सुद्धा केला आणि एक प्रकारे त्यांनी कुठे कुठे महानगरपालिका असून ते रेल्वे प्रशासनाला साथ देण्याचं काम केलेलं आहे. खरं म्हणजे महानगरपालिकेला आता पारदर्शकता हे प्रायोरिटी देणं आवश्यक आहे, कारण 240 कोटी रुपये आपण ह्या वर्षी खर्च करत आहोत, त्याचा कुठलंही ऑडिट नाही. गेल्या काही वर्षापासून ज्या पैशाची आपण खर्च केलेला आहे त्याचा सुद्धा ऑडिट किंवा त्याचा रिपोर्ट त्यांनी सार्वजनिक केलेला नाही. दुसरी गोष्ट MMRDA, MMRDAचा कारभार हा वेगळा आहे, MMRDA ला वेगळे अधिकार आहेत, त्याची एक वेगळी रचना आहे आणि दुसरीकडे रेल्वे डिपार्टमेंट आहे. कारण मुंबईमध्ये फक्त मुंबई महानगरपालिका ह्या एजन्सीलाच, कारण मला आठवतंय की 26 जुलै 2005 जेव्हा प्रचंड पाऊस पडला होता तेव्हा माननीय मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते, त्यांनी कुर्ला येथे भेट दिली होती. तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की आता भविष्यामध्ये मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिका या फक्त एजन्सी करून सर्व एजन्सींनी एनओसी घेऊन काम करणं आवश्यक आहे. दुर्दैवाने झालेलं आहे. म्हणून मुंबईकरांचे जो स्पिरिट आहे त्याला तर आपण सलाम करतोच, परंतु आता मुंबईकरांना MMRDA असून देत महानगरपालिका ज्या पद्धतीने गंभीरतेने घेणं आवश्यक आहे ते घेत नसल्यामुळे प्रत्येक पावसाळ्यामध्ये किंवा प्रत्येक दुर्घटनेमध्ये मुंबईकर त्यांना साथ देतो, परंतु ज्या पद्धतीने महानगरपालिका MMRDA मुंबईकरांना साथ देण्याची आवश्यकता आहे ती साथ मुंबईकरांना मिळत नाही.
परिस्थिती होती ती दुपारपर्यंत थोडीशी निवळली, पण हा पहिला पाऊस होता आणि पहिला पाऊस काहीच वेळ पडलेला आहे, पण इथून पुढेही पाऊस पडू शकतो, कारण 26 जुलैचा जो पाऊस आहे तो मुंबईकर विसरलेला नाही आहे. मुंबई का तुंबली याचा वेध घेण्याचा मी प्रयत्न केला. आज गरजू सामाजिक कार्यकर्ते या चर्चेत सहभागी झाले. राजू वाघमारे या चर्चेत सहभागी होणार होते, पण त्यांच्याकडे वेळ नाहीये, ते दुसऱ्या एका कार्यक्रमात अडकले. पण मुंबई का तुंबली याचं छोटंसं विश्लेषण करण्याचा मी प्रयत्न केला. मी इथेच थांबतो. आपण पाहत राहा News State Maharashtra.